राज्याच्या राजकारणात कधी पहाटे तर कधी दुपारी राजकीय बॉम्ब फोडणारे Ajitdada पुन्हा एकदा not reachable झालेत. नागपुरात असून देखील ते अधिवेशनाला नसणार आहेत. एवढंच काय तर not reachable होण्यामागचं खरं खरं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. चाळीसहून जास्त आमदार निवडून आलेले असताना, उपमुख्यमंत्री पद पुन्हा एकदा आरामात मिळालेलं असताना, कॅबिनेट मंत्रीपद खिशात असताना दादा आता नेमके घाबरलेत कुणाला असा प्रश्न या निमित्ताने विचारला जाऊ लागलाय. छगन भुजबळ यांच्या नाराजीमुळे की काकाची सदिच्छा भेट घेतल्यामुळे दादांवर not reachable होण्याची वेळ आली आहे. दादा खरंच कोणाला घाबरलेत का, की नेहमीप्रमाणे सगळ्यांच्या शिट्ट्या गुल करत एखादा राजकीय भूकंप घडवून आणण्याच्या तयारीत ते आहेत? सविस्तर सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello Maharashtra. Ajitdada not reachable असण्यामागचं सर्वात पहिलं कारण सांगितलं जातंय ते छगन भुजबळ यांचा आक्रमकपणा. मंत्रिपदापासून लांब ठेवल्यापासून भुजबळ प्रचंड आक्रमक झालेत. Ajitdadaंसोबत त्यांनी तटकरे, पटेल यांच्यावरही बरीच राजकीय आगपाखड केली आहे. दादाचा वादा, वारे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा असं म्हणत भुजबळांनी Ajitdadanna अतिशय आक्रमक पद्धतीने डॅमेज करायला सुरुवात केली आहे. Ajitdada यांनी आपल्यावर अन्याय कसा केलाय आणि राजकीय डाव टाकत कसं साईडलाईन केलंय याची पुरी आपबीतीच भुजबळांनी बोलून दाखवली आहे. लोकसभेचं तिकीट मागितलं नव्हतं. अमित शहा यांनी सांगितलं की नाशिक लोकसभेसाठी छगन भुजबळ यांनी लढवावी, मात्र असं असूनही तीन आठवडे उमेदवार जाहीर करण्यात आला नाही, त्यामुळे नाईलाजानं मी माघार घेतली. मग ajit pawar बोलले, भुजबळ यांनी घाई केली, अरे मी काय दूध पिता बच्चा आहे का, अशा शब्दात लोकसभेला झालेल्या अन्यायाची आठवण भुजबळ यांनी बोलून दाखवली आहे. त्यानंतर आपल्या विरोधातील पक्षांतर्गत राजकारण कसं शिजत गेलं याची इनसाइड स्टोरीज भुजबळांनी सांगून टाकली आहे. मला राज्यसभेवर जायचं होतं, पण Ajitdadanच्या घरी प्रॉब्लेम झाला म्हणून वहिनींना खासदार केलं. मग मकरंद पाटील यांच्या भावाची जागा मला द्या तर की त्याला शब्द दिला आहे असं सांगून मला शांत केलं. मग मी येवल्यातून आमदारकी लढवली. आठ दिवसांपूर्वी समीर भुजबळांना पटेल तटकरे यांनी बोलून घेतलं. नितीन पाटील यांचा राजीनामा घेऊन भुजबळ साहेबांना राज्यसभेवर पाठवू असं त्याला सांगितलं. अरे हा काय पोरखेळ आहे का? लोकांनी मला निवडून दिलं, त्यांना मी काय तोंड देऊ? त्यांना भुजबळांचा बळी घ्यायचा होता का? छगन भुजबळ काय लल्लू पाटील आहेत का? अशा शब्दात भुजबळांनी Ajitdadanna चांगलं सोडले. भुजबळ समर्थक ओबीसी समाज यामुळे Ajitdadanवर प्रचंड नाराज झालाय. त्यामुळे हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास उगाच निसटून जाऊ नये म्हणून Ajitdadanच्या इमेज बिल्डिंगचं काम करणाऱ्या कंपनीनं आता त्यांना not reachable राहायला सांगितल्याचं समजतंय. अर्थात भुजबळ आणखीन आक्रमक झाले तर मात्र Ajitdadanna काहीही झालं तरी बोलावं लागणार एवढं मात्र नक्की. Ajitdadanच्या not reachable होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे sharad pawarंनी पेरलेलं राजकारण. sharad pawar मागच्या काही दिवसात दिल्लीच्या राजकारणात ऍक्टिव्ह झाले. अमित शहा पासून ते गौतम अदानी पर्यंत सर्वांच्याच भेटीगाठीतून sharad pawar काहीतरी राजकारण पेरतायत अशी शंका सर्वांनाच येऊ लागली. भाजपनं देखील पवारांसोबत सॉफ्ट कॉर्नर घ्यायला सुरुवात केली आहे. दिल्लीच्या राजकारणात काहीतरी तरी घडतंय याचा अंदाज अजितदादांना आल्यामुळे आता काही काळ वेट अँड वॉचच्या भूमिकेत ते गेल्याचं सांगता येऊ शकतंय. आमदारांचा आकडा आणि प्रत्यक्ष सत्तेत जरी अजितदादा असले तरी दिल्लीतील आणि पडद्यामागून राजकारणाच्या सोंगट्या कशा फिरवायच्या याची कला शरद पवारांना चांगलीच माहिती आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या अंतर्गत गोटात काहीतरी खळबळजनक घडत असल्यामुळेच अजितदादा सध्या नॉट रिचेबल आहेत असा अंदाज काही राजकीय विश्लेषकही व्यक्त करतायत. अजितदादांच्या नॉट रिचेबल असण्यामागचं तिसरं कारण म्हणजे संभाव्य मंत्रिमंडळातील खाती. एकनाथ शिंदे यांच्या गृहमंत्री पदाच्या मागणीला भाजपनं जसं तुळशी पात्र दाखवलंय, अगदी त्याच आक्रमकपणे मनातल्या मनात गुदगुल्या होणाऱ्या अजितदादांच्या हातातून अर्थ खातं काढण्याचा मानस देखील भाजपचा असू शकतोय. कॅबिनेट मंत्री कोण हे आता समोर आलं असलं तरी प्रत्यक्ष कुणाला कुठलं खातं मिळणार त्यावर अद्याप माहिती समोर आलेली नाहीये. बहुमताच्या आकड्याच्या तोंडावर असल्यामुळे निर्णायक आणि मलाईदार खाती भाजप काही केल्या सोडणार नाही हे तर पक्का आहे. त्यातही आमदारांच्या आकडेवारीनुसार तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या अजितदादांची होईल तितकी बोळवण करण्याचा प्रयत्न भाजपचा असू शकतो. वाटेला आलेल्या खात्यांबाबत अजितदादांची नाराजी असल्यामुळे प्रेशर पॉलिटिक्स म्हणून देखील ते नॉट रिचेबल असू शकतात. आपल्या शांततेतून त्यांना वेगळा काही संदेश भाजपला देखील द्यायचा असू शकतो. त्यात sharad pawar गटाचे काही नेते त्यांना भेटल्यामुळे तर अजितदादांच्या गोटात काहीतरी मोठा निर्णय शिजतोय याची देखील कुणकुण आता सर्वांनाच लागली आहे. त्यामुळे या सगळ्याची नीट उकल करून पाहिली तर अजितदादा छगन भुजबळ आणि त्यांच्या ओबीसी समर्थकांना घाबरलेत की काहीतरी मोठा निर्णय घेण्याच्या प्रतीक्षेत असल्यामुळे ते नॉट रिचेबल आहेत, ते आता दस्तूर खुद्द दादा सांगू शकतात. अजितदादांच्या नॉट रिचेबल असण्यामागचं काय कारण असू शकतंय, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.